जर तुमच्या परेशान्या संपतच नसतील, नेहमी नुकसानच होत असेल, किती जरी प्रयत्न केले तरी कुठल्याच प्रयत्नाला यश येत नसेल, तर एक वेळा नक्कीच तुमच्या घरात डोकावून बघा की तुमच्यामुळं तुमच्या पत्नीला त्रास होत आहे का? तुमच्यामुळं तुमची पत्नी दुःखी आहे का? तुमच्या पत्नीसोबत काही चुकीचं तर घडत नाही? तुमच्यामुळं तुमच्या पत्नीच्या डोळ्यात पाणी तर येत नाही? तिला त्रास तर होत नाही? तुम्ही तर खूप मेहनत करत राहिलेत, पण तुमच्या घरात तुमच्या अर्धांगिनी दुःखी तर नाही ना? आणि जर तुमच्या अर्धांगिनी तुमच्या वाईट वागण्यामुळे पूर्णपणे जर दुःखी असेल तर ते देवाकडं तुमच्यासाठी वाईट काय मागणार तर नाही किंवा तुम्हाला शासराप तर देणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तिच्यासोबत जो अन्याय होत असतो तो मात्र देव बघत असतो आणि देव न्याय हा त्याच्या हिशोबानच देणार ना. आणि मग तिच्या डोळ्यातल्या एका एका पाण्याच्या थेंबाचा हिशोब देव तुमच्याकडूनच घेणार ना. म्हणून सुधरा रे, बाहेरची लक्ष्मी जर तुम्हाला घरात यावी वाटत असेल तर त्यासाठी आधी घरातल्या लक्ष्मीला खुश ठेवा.